जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन आणि भन्नाट रेसिपी सोबत आली आहे. तर काल मार्केटमध्ये गेलेली तेव्हा ह्या मस्त ताज्या ताज्या ना मिरची दिसल्या, तर म्हटलं चला ह्या मिरचीपासून ना छान अशी जेवताना तोंडी लावण्यासाठी भरलेली मिरचीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया, जी की बनवायला अगदी सोपी, कमी वेळात कमी साहित्यात होते आणि खायला खूप छान लागते. तुम्ही चपाती, भाकरी किंवा डाळ भातासोबत सुद्धा तोंडी लावू शकता. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, भरलेली मिरची करण्यासाठी ना ह्याच्या ह्या मिरचीमध्ये दोन प्रकार येतात. एक म्हणजे तो बारीक असते, ह्यापेक्षा थोडीशी लाईट अशी ग्रीन कलरची लांब असते एकदम, आणि एक तर ही जाडसर दुसरी वाली. तर मी ह्या आधी ना त्या मिरचीची रेसिपी अपलोड केलेली, तर म्हटलं चला ह्याची सुद्धा तुमच्यासोबत अपलोड करूया. तर हे बघा, मी ह्याला ना असे मधून कट्स मारून त्याच्यामधल्या आतमधल्या जितक्या पण शक्य होतील ना तितक्या बिया काढून घेतलेल्या आहेत. तर आपल्या मिरच्या तर स्वच्छ धुवून घ्यायच्या आधी कपड्याने पुसून नंतर अशा कट्स मारून बिया काढून घ्यायचे. तर आता ह्याच्यामध्ये जे सारण लागतं ना ते बनवायला घेऊया आपण. तर ह्याच्या सारणासाठी ना सगळ्यात आधी तर मी इथे एक चमचा बेसन घेतेय. हे बेसन कच्चंच आहे, तुम्ही ना भाजून सुद्धा घेऊ शकता. तर ह्याच्यामध्ये आता ना शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहे मी. तुमच्या जितक्या मिरच्या आहेत ना त्यानुसार तुम्ही सारण बनवू शकता. तिथे मी शेंगदाण्याचं कूट ना चार चमचे घेतेय आणि बेसन एक चमचा घेतलंय. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये. आणि इथे मी मसाले घेतलेले आहेत, काय काय ते सांगते तुम्हाला. आमचा घरगुती मसाला एक चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, हळद आहे अर्धा चमचाभर, चाट मसाला घेतलाय, ऑप्शनल आहे, नसेल टाकायचा काहीच हरकत नाही, नाही टाकलं तरी. त्यानंतर एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर. सो आता हे सगळं आपण ह्याच्यामध्ये टाकूया. मी इथे ना चाट मसाला यूज केलाय, तुम्ही आमचूर पावडर किंवा लिंबाचा रस देखील वापरू शकता, किंवा काहीच नाही वापरलं ना तरी देखील काहीच हरकत नाही. सो आता ना आधी पहिले असं हाताने चुरून घ्यायचंय आपल्याला, हे बघा, कारण बेसन वगैरे टाकलंय ना आपण, सो बेसन आणि कूट मसाले सगळे एकजीव व्हायला पाहिजे, म्हणून आधी हाताने असं एक दोन मिनिटं चुरून घ्यायचं प्रॉपरली. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, अगदी थोडंसं पाणी टाकून ना मी हे मिक्स करणार आहे. जास्त आपल्याला पातळ करायचं नाही किंवा जास्त घट्टही ठेवायचं नाहीये. हे बघा, आणि बेसन टाकल्यामुळे ना थोडंसं चिकटपणा येतो आपल्या ह्या पिठाला, काहीच हरकत नाही. हे बघा, सगळं असं प्रॉपर मिक्स करायचं.
हे बघा, आणि आता हे मिश्रण पाच मिनिटं फक्त आपल्याला बाजूला ठेवून द्यायचंय. तर आता ह्या मिरच्या आपण घेत कट करून घेतलेल्या ना, त्याच्यामध्ये सारण भरायचं. हे सारण भरताना ना मी हाताला अगदी थोडंसं तेल लावलंय, because या सारणात आपल्या हे असल्यामुळे, काय म्हणतो, बेसन असल्यामुळे ना ते हाताला चिटकतं, त्यामुळे हे बघा आता तेल लावल्यामुळे ते चिटकत नाही. सो आता हे सगळं असं व्यवस्थित ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं. हे बघा, भरपूर असं सारण बसतं ह्याच्यामध्ये. सो प्रॉपरली सगळं भरायचं आणि हे सारण बाहेर देखील निघत नाही, जस्ट because की आपण बेसन ऍड केलं ह्याच्यामध्ये. हे बघा, ह्याची तुम्ही भजी देखील बनवू शकता. हेच आपण बेसनच्या बॅटरमध्ये डीप करून ह्याची भजी देखील अप्रतिम होते एकदम. तर हे बघा मंडळी, अगदी छान अशा आपल्या मिरच्या भरल्या गेलेल्या आहेत, बघू शकता प्रॉपर अशा टम्म फुगलेल्यासारख्या दिसत आहेत. तर चला ह्यांना ना आपण मस्त फ्राय करून घेऊया तेलात. तर इथे मी एक पसरट पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला. मिरच्या किती आहेत त्यानुसार तुम्ही तेल ऍड करू शकता. तुमच्याकडे लोखंडी तवा, कढई असेल ना, किंवा आपला नॉर्मल चपातीचा तवा, त्याच्यात देखील करू शकता, पण पसरट घ्यायचं जेणेकरून मिरच्या ना एकमेकांना चिटकत नाही. सो हे बघा, आपलं तेल तर ऑलरेडी तापलंय. आता त्याच्यामध्ये ह्या मिरच्या अशा ठेवून द्यायच्या लाईनीत थोड्या दूर दूरवर मस्तपैकी, आणि अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा असा आणि झाकण ठेवायचं. तर झाकण काढून बघूया, आपल्या मिरच्या ना एक बाजूने झालेल्या आहेत, थोड्याशा भाजल्या गेलेल्या आहेत. सो आता त्यांना ना असं ट्विस्ट करायचं, एकाच बाजूने जास्त ठेवलं ना की त्यांना काळे डाग पडले जातात, त्यामुळे थोड्या थोड्या वेळाने ना असं पलटत राहायचं त्यांना. हे बघा, एक बाजूने मस्तपैकी झालेल्या आहेत त्या. तर आता दुसऱ्या बाजूने पण छान असं शेकून घेऊया. आणि ह्या मिरच्या बारीक गॅसवरच करायचे, नाहीतर करपल्या जातात पटकन त्या. थोडंसं तेल फिरवून घेऊया सगळीकडे. आणि बघू शकता सारण थोडं सुद्धा बाहेर आलेलं नाहीये. तर आता आपण ना ह्या बाजूने देखील मिरच्या आपल्या छान हे बघा तळल्या गेलेल्या आहेत. सो आता ना इकडून थोड्याशा कच्च्या वाटतायत मला. सो मी आता ह्या बाजूने ना पाच मिनिटं ठेवते फक्त बारीक गॅसवर, because एका बाजूने तर पूर्ण शिजल्या गेलेल्या आहेत. सो आता असं करून मी पाच मिनिटं ठेवते आणि मग सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात रेडी होणारी आपली भरलेली मिरची तयार आहे. आणि बघू शकता कसली भन्नाट दिसते राव. अगदी कमी वेळात होते, साहित्यही काही जास्त लागत नाही, घरी असलेल्या साहित्यात तयार होऊन जाते ती आणि खायला सुद्धा खूप छान लागते. हे बघा, बघू शकता अगदी प्रॉपर कुक आहेत आणि दिसतायत किती भारी बघा ना.
तर तुम्ही घरी ना नक्की आधी कधी असा डाळ भात केला असेल ना तर पटकन शेंगदाण्याचं कूट, हळद, मीठ, मसाला मिक्स करायचा आणि अशा मिरच्या बनवायच्या. कसल्या भारी दिसतायत राव. तर घरी नक्की बनवा आणि सारण सुद्धा बाहेर आलेलं नाहीये अजिबात, बघू शकता तुम्ही. तर खरंच घरी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.